Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. StockMarket आणि फ्युचर्स ऑप्शन्स Trading मध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे Trading किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. हेल्थकेअर क्षेत्रातील दिग्गज कंपनी आयएफसीचा 31% हिस्सा अपोलो हेल्थ अँड लाईफस्टाईल लिमिटेडमध्ये 1254 कोटींना विकत घेणार आहे. यामुळे कंपनीचा हिस्सा 99.42% पर्यंत वाढणार असून हा व्यवहार CCI, Competition Commission of इंडियाच्या मंजुरीच्या अधीन असेल. कंपनीला USFDA कडून बाचुपल्ली बायोलॉजिक्स युनिटच्या प्री अप्रुव्हल इन्स्पेक्शननंतर फॉर्म 483 सह पाच ऑब्झर्वेशन्स मिळाल्या आहेत. कंपनीने सांगितले आहे की ती ही सर्व मुद्दे निर्धारित कालावधीत दूर करणार आहे. कंपनीला महाडिस्कॉम MSEDCL कडून 374 कोटींचा ऑर्डर मिळाला आहे. या अंतर्गत कंपनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, PM Kusum बी अंतर्गत 34,720 ऑफ ग्रिड सौर पाण्याचे पंप पुरवठा व बसविणे करणार आहे. ऑगस्ट महिन्यात कंपनीच्या प्रवासी वाहतुकीत वार्षिक तुलनेत 3.5% घट होऊन ती 93.49 लाखांवर आली आहे. यामध्ये घरेलू प्रवासी वाहतूक स्थिर राहिली असून आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतुकीत 2.8% वाढ झाली आहे. दरम्यान, विमान हालचालींमध्ये 4.2% वाढ नोंदवली गेली. कंपनीने बिहार स्टेट पॉवर जनरेशन कंपनीसोबत 25 वर्षांचा करार केला असून भागलपूर जिल्ह्यातील पिरपैंती येथे उभारण्यात येणाऱ्या ग्रीनफील्ड प्रकल्पातून 2400 मेगावॅट वीज पुरवठा केला जाणार आहे. या प्रकल्पामुळे बांधकामाच्या काळात सुमारे 12,000 रोजगार तर संचालनाच्या टप्प्यात 3000 रोजगार निर्माण होणार आहेत. कंपनीने तमिळनाडू सरकारसोबत नॉन बाइंडिंग करार केला आहे. या अंतर्गत होसूर येथे अत्याधुनिक मॅन्युफॅक्चरिंग युनिट उभारले जाणार असून यात इस्रायलच्या ELTA systems आणि त्यांच्या गटातील कंपन्यांसोबत भागीदारी करण्यात येणार आहे. कंपनीने 3.4 लाख secured NCDs, non convertible debentures, दोन टप्प्यांत वाटप करून 3400 कोटींची उभारणी केली आहे. हे NCDs BSE आणि NSE वर लिस्टेड करण्यात आले आहेत. कंपनीने तमिळनाडू सरकारसोबत MOU केले आहे. या अंतर्गत company ESDM, electronic system design आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षमतांचा विस्तार करण्यासाठी 250 कोटींची गुंतवणूक करणार आहे. यामध्ये 5 एकर जमिनीवर अत्याधुनिक डिझाईन फॅसिलिटी उभारण्यात येणार आहे. कंपनीला बिहार एज्युकेशन प्रोजेक्ट कौन्सिलकडून 209.79 कोटींचा ऑर्डर मिळाला आहे. याआधी या आठवड्यात जाहीर केलेल्या 396 कोटींच्या ऑर्डर्समध्ये भर पडल्याने कौन्सिलकडून मिळालेल्या एकूण ऑर्डर्सची रक्कम 600 कोटींपेक्षा जास्त झाली आहे. EIL ला आफ्रिकेत उभारण्यात येणाऱ्या नवीन खत प्रकल्पासाठी 618 कोटींचा करार मिळाला आहे.
या अंतर्गत company PMC, project management consultancy आणि EPCM, engineering, procurement आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट सेवा पुरवणार आहे. हा प्रकल्प 24 महिन्यांत पूर्ण होणार आहे.